नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाचा टॉपचा विषय आपण जाणून घेणार आहोत, तो म्हणजेच बागायत म्हणजेच ओलीत क्षेत्रामध्ये आपण cotton पिकाच्या कोणत्या व्हरायट्या निवडायला पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका, कारण आपण पेरणीच्या वेळेस कापूस लागवडीच्या वेळी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ओलीत क्षेत्रात तसेच कोरडवाहू क्षेत्रामध्ये कोणत्या व्हरायट्या आपण निवड केल्या पाहिजे. या ठिकाणी जर आपलं गणित चुकत असेल तर नक्कीच आपलं उत्पादन कमी येतं. त्यासाठी आपल्याला ओलीत क्षेत्रात तसेच कोरडवाहू क्षेत्रात कोणत्या व्हरायटीची निवड केली पाहिजे, तर हे गणित लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आपण सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर ओलीत भारी जमिनीमध्ये जर कापूस पिकाची जर लागवड करत असणार तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण 5 पाकळ्या असलेल्या बोंडाचं जे काही व्हरायट्या असतील ते आपण निवड करायला पाहिजे. तर मित्रांनो, आपण सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच 5 पाकळ्या बोंड असलेल्या व्हरायट्या नक्की कोणत्या 2025मध्ये टॉप असलेल्या जे आपल्याला ओलीत म्हणजेच भारी जमिनीमध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जातील याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन जर मिळवायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. तसेच मित्रांनो, लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे. तुम्ही यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, अमृत पॅटर्नचे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेले शेतकऱ्यांचे फीडबॅक तुम्ही बघू शकता. तर अमृत पॅटर्न ॲप फॉलो करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, चला तर आपण 2025मध्ये टॉपच्या ज्या काही व्हरायट्या आहेत जे आपण ओलीत म्हणजेच भारी जमिनीमध्ये लागवड करणार आहोत तर त्या व्हरायट्या म्हणजे 5 पाकळ्या बोंड असलेल्या व्हरायट्या आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, ओलीत भारी जमिनीसाठी व्हरायट्यांची निवड आपण कशा पद्धतीने केली पाहिजे. तर मित्रांनो, 2025साठी नंबर टॉपचे जी काही व्हरायटी आहेत त्या म्हणजेच नंबर 1 व्हरायटी आहे ती म्हणजे तुलसी कंपनीची कबड्डी. तर ही चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जाणारी व्हरायटी आहे. तसेच मित्रांनो, या व्हरायटीचं जे काही बोंड असतं ते 5 पाकळ्या असलेलं बोंड असतं. ओलीत म्हणजेच बागायती भारी जमिनीमध्ये लागवड तुम्ही याची करू शकता. तर भारी ओलीत जमिनीत याची लागवड केली तर आपल्याला नक्कीच चांगल्या प्रकारचं उत्पादन देऊन जाईल. तसेच मित्रांनो, 2025साठी नंबर टॉपचं भारी आणि ओलीत क्षेत्रात असलेलं जे काही वाण आहे म्हणजेच व्हरायटी आहे ती कावेरी कंपनीची जादू. तर मोठ्या बोंडाची साईज येते, तर ही चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे रेकॉर्ड. आणि याचं जे काही बोंड असतं हे 5 पाकळ्या असलेलं बोंड याचं येतं. वेचणीस सोपं आहे, तर ह्या व्हरायटीची देखील तुम्ही निवड करू शकता. तसेच मित्रांनो, 2025साठी टॉप म्हणजे ओलीत भारी जमिनीमध्ये आपण नंबर 3ला कावेरी कंपनीची ATM ही देखील निवड करू शकता. मोठ्या बोंडाची साईज हिची असते. तसेच ही व्हरायटी तुम्ही निवड करू शकता आणि रोग प्रतिकार सक्षम व्हरायटी आहे. तसंच वेचणीस ही सोपी आहे आणि बोंडाची जी साईज आहे खूप मोठ्या प्रमाणात येते. तर कावेरी कंपनीची ATM तुम्ही निवड करू शकता. तसंच मित्रांनो, नंबर 4ची जी काही व्हरायटी आहे ती म्हणजेच ओलीत भारी जमिनीमध्ये तुम्ही लागवड करू शकता. ती म्हणजे प्रभात कंपनीची सुपरकाट व्हरायटी आहे. हिचं बोंड देखील मोठ्या साईजचं असतं, 5 पाकळ्या असलेलं बोंड आहे, वेचणीस सोपं आहे आणि चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. बऱ्याच वर्षापासून शेतकरी हिच्यापासून चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवत आहे. तसंच वेचणीस सोपी आहे. या व्हरायटीची तुम्ही निवड करू शकता. ओलीत भारी जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाणारी ही व्हरायटी आहे. तसेच मित्रांनो, 2025साठी ओलीत म्हणजेच भारी जमिनीमध्ये नंबर 5ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे राशी 779 म्हणजे राशी 779. तर ही देखील मोठे बोंड असलेली व्हरायटी आहे, वेचणीस सोपी आहे, रोगप्रतिकार सक्षम आहे आणि तुम्ही ओलीत भारी जमिनीमध्ये या व्हरायटीची निवड करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही ओलीत भारी जमिनीसाठी ह्या व्हरायटींची निवड केली, शक्यतोवर भारी आणि ओलीत जमिनीसाठी आपल्याला 5 पाकळ्या बोंड असलेल्या व्हरायटींचीच निवड करायला पाहिजे, जेणेकरून ते आपल्याला रेकॉर्ड ब्रेक चांगल्या प्रकारचे उत्पादन देऊन जातील. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जे गणित तुम्ही लक्षात घेतलं तर नक्कीच तुम्हाला उत्पादनात वाढ व्हायला म्हणजे वाढ झालेली दिसेल. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओलीत आणि हलक्या जमिनीमध्ये आपण कोणत्या व्हरायट्या लागवड केल्या पाहिजे जे आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जातील, आणि ओलीत म्हणजेच भारी जमिनीमध्ये आपण कोणत्या व्हरायटींची निवड केली पाहिजे जेणेकरून ते आपल्याला चांगलं उत्पादन देऊन जातील. तर तसंच कोरडवाहू जमिनीसाठी आपण कोणत्या व्हरायटींची निवड केली पाहिजे हा व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर मी टाकलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकवर क्लिक करू शकता आणि संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी बंधूंना पण या व्हिडिओमार्फत म्हणजे फायदा होईल आणि हे गणित लक्षात येईल. तर मित्रांनो, अमृत पॅटर्न नक्कीच फॉलो करायला विसरू नका आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घ्यायला देखील विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.